देशातील वाहनधारकांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलाय. फास्टॅग नसेल तर काळजी करू नका. आता दुप्पट नाही तर फक्त 1.25 पटच टोल द्यावा लागणार आहे. तांत्रिक अडचणी आल्यास टोलही मोफत पार करण्याची संधी मिळणार. 15 नोव्हेंबरपासून वाहन चालकांसाठी सुरू होणार आहेत हे नवे आणि दिलासा देणारे नियम. या बदलामुळे टोल प्रवास होणार अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक. आतापर्यंत जर वाहनाकडे वैध फास्टॅग नसेल किंवा तो फास्टॅगचं काम करत नसेल तर त्या वाहनाला दुप्पट टोल भरावा लागत होता. मात्र आता या नियमात बदल करण्यात आलाय. नवीन नियमानुसार वाहनधारकांना जर त्यांच्या वाहनासाठी वैध फास्टॅग नसेल तरी देखील टोलची रक्कम नियमित दराच्या म्हणजेच 1.25 पट UPIद्वारे भरता येणार आहे. या बदलामुळे कोट्यवधी वाहनधारकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे आणि टोल भरण्याची प्रक्रिया देखील सुलभ होणार आहे. याशिवाय टोल प्लाझावर तांत्रिक अडचण किंवा इलेक्ट्रॉनिक टोल संकलन प्रणालीमध्ये बिघाड झाल्यास आणि वाहनाकडे वैध तसेच कार्यक्षम फास्टॅग असल्यास त्या वाहनधारकाला कोणताही टोल न भरता पुढे जाण्याची मुभा मिळेल. या तरतुदीमुळे वापरकर्त्यांना अनावश्यक शुल्क भरण्याची वेळ येणार नाही आणि तांत्रिक समस्यांमुळे होणारा त्रास देखील टळणार आहे. नवीन नियमांनुसार टोल गोळा करणाऱ्या एजन्सींना त्यांच्या प्रणालींच्या कार्यक्षमतेसाठी जबाबदार धरले जाईल. सध्या देशात सुमारे 98% टोल संकलन फास्टॅगद्वारे केले जाते. त्यामुळे या बदलांमुळे टोल व्यवस्थापनात पारदर्शकता आणि जबाबदारी वाढणार आहे. तसेच एजन्सींना उच्च गुणवत्तेची टोल संकलन यंत्रणा राखण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. देशभरात टोल प्रणाली अधिक आधुनिक, विश्वसनीय आणि नागरिकांसाठी सोयीस्कर होण्याची अपेक्षा आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.